मधील Lokpravah मीडियामध्ये आपलं सहर्ष स्वागत. आज महाराष्ट्र विधानसभेच्या दोनशे अठ्ठ्याऐंशी जागाचा निकाल, या निकालाची उत्सुकता संपूर्ण महाराष्ट्राला आहे. त्याच पद्धतीनं सोलापूर जिल्ह्यातील अकरा विधानसभेच्या मतदारसंघाच्या निकालाची उत्सुकता सर्व सोलापूरकरांना आहे. यामध्ये आपल्याला आपण पहिल्या फेरीकर आणि दुसऱ्या फेरी अखेर निकाल दिलेला आहे. दुसऱ्या फेरी अखेर शहर उत्तर मतदारसंघातील भाजप महायुतीचे उमेदवार विजयकुमार देशमुख हे दोन हजार सहाशे चौतीस मताने आघाडीवर होते. त्याच पद्धतीने महेश कोठे यांना तीन हजार तीनशे चौदा मते मिळालेले होते. त्याच पद्धतीने सोलापूर जिल्ह्यातील अक्कलकोट विधानसभा मतदारसंघामध्ये भाजपचे भाजप महायुतीचे उमेदवार सचिन कल्याण शेट्टी हे सात हजार मतांनी आघाडीवरती होते. त्याच पद्धतीने बार्शी विधानसभा मतदारसंघ मतदारसंघातील पहिल्या फेरीचा निकाल हा Lokpravah मीडियाच्या हाती आलेला आहे. पहिल्या फेरी अखेर बार्शीमधून राजाभाऊ राऊत हे एक हजार दोनशे तेरा मताने आघाडीवरती आहेत. त्याच पद्धतीने मोहोळ या मतदारसंघातून राजू खरे हे आघाडीवरती आहेत. तीन हजार दोनशे तेवीस मतांनी मोहोळमधून राजू खरे हे आघाडीवरती आहेत. तसेच करमाळा विधानसभा मतदारसंघातून करमाळा विधानसभा मतदारसंघातून नारायण पाटील महाविकास आघाडीचे उमेदवार यांना तीन हजार चौऱ्याऐंशी मते मिळालेली आहेत. तर दि-, महायुतीचे दिग्विजय बागल यांना दोन हजार तीनशे बावीस मते मिळालेले आहेत. संजय शिंदे यांना एक हजार नऊशे एकसष्ट मते मिळालेली आहेत. सातशे पासष्ट मतांनी महाविकास आघाडीचे उमेदवार नारायण पाटील हे आघाडीवरती आहेत. अक्कलकोट विधानसभेची तिसरी फेरी आपल्या हाती आलेली आहे. त्यामध्ये सचिन कल्याण शेट्टी हे सात हजार मतांनी आघाडीवरती आहेत. बार्शीतील पहिली फेरी आपल्या Lokpravah मीडियाच्या हाती आलेली आहे. बाराशे तेरा मतांनी राजाभाऊ राऊत हे आघाडीवरती असून मोहोळमध्ये दुसऱ्या फेरी अखेर तुतारी म्हणजेच राष्ट्रवादी शरद पवार चंद्र गटाचे राजू खरे हे तीन हजार दोनशे तेवीस मतांनी आघाडीवरती आहे. अशा पद्धतीने सोलापूरमधील सर्व विधानसभा मतदारसंघाचा आढावा Lokpravah मीडिया चॅनलवरती आपण घेणार आहोत. फेरीने या निकाल सर्व प्रेक्षकांना, सर्व मतदारांना आपण ताज्या बातम्यासह, ताज्या अपडेटसह वेळोवेळी देणार आहोत. कोण आघाडीवर आहे, कोण पिछाडीवरती आहे, कार्यकर्त्यांचा जल्लोष आहे, कार्यकर्त्यांची निराशा आहे, त्या पद्धतीनं आपण वेगवेगळ्या कार्यकर्त्यांशी सुद्धा संवाद साधणार आहोत. अशा पद्धतीनं Lokpravah मीडिया हा आपल्याशी संवाद साधून आपल्या सोलापूरकरांना, आपल्या सोलापूरकरांच्या याच्यासाठी ताज्या अपडेट्स देत आहे. Lokpravah मीडियासाठी अश्वथ सह संतोष सचिन गायकवाड.
बोलणार आहे का? बोला.
या, या ठिकाणी आपल्यासोबत
बोला, दोन मिनिटं बोला, फक्त दोन मिनिटं बोला आघाडीवर.
सोलापूर जिल्ह्यातील विधानसभा मतदारसंघानुसार आपण या ठिकाणी निकाल निकालाचे अपडेट देत आहोत. आपल्या सोलापूरमध्ये जो विधानसभा मतदारसंघ आहेत, सोलापूर शहर उत्तर असेल, सोलापूर शहर दक्षिण असेल, सोलापूर शहर मध्य असेल, अक्कलकोट असेल, माळशिरस असेल, माढा असेल, करमाळा असेल, या सर्व मतदारसंघाचं विधानसभा फेरीनिहाय मतमोजणी फेरीनिहाय अखेर शहर उत्तर मधून विजयकुमार देशमुख हे तीन हजार सहा तीन हजार सहाशे चौतीस मतांनी आघाडीवरती आहेत. त्याच पद्धतीने त्यांना एकूण मते दुसऱ्या फेरी अखेर पाच हजार नऊशे अठ्ठेचाळीस मिळालेले आहेत. तर महाविकास आघाडीचे उमेदवार महेश कोठे यांना तीन हजार तीनशे चौदा मते मिळालेले आहेत. म्हणजेच विजयकुमार देशमुख हे आघाडीवरती आहेत. त्याच पद्धतीने अक्कलकोट विधानसभा मतदारसंघामधून सुद्धा सचिन कल्याण शेट्टी हे तिसऱ्या फेरी अखेर आघाडीवरती आहे. करमाळा विधानसभेची पहिली फेरी आपल्या Lokpravah मीडियाच्या हाती आली असून या ठिकाणी महाविकास आघाडीचे नारायण पाटील हे तीन हजार चौऱ्याऐंशी मताने आघाडीवरती त्यांना मते मिळालेली आहेत. दिग्विजय बागल हे महायुतीचे उमेदवार आहेत, त्यांना दोन हजार तीनशे बावीस मते मिळालेली आहेत. त्याच पद्धतीने संजय शिंदे हे उमेदवार आहेत, त्यांना एक हजार नऊशे एकसष्ट मते आहेत. सातशे पासष्ट मतांनी महाविकास आघाडीचे उमेदवार नारायण राणे हे आघाडीवरती आहेत. त्याच पद्धतीने बार्शी येथील पहिला निकाल, पहिली फेरीचा निकाल आपल्या Lokpravah मीडियाच्या हाती आलेला आहे. राजाभाऊ राऊत हे बार्शीतून एक हजार दोनशे तेरा मतांनी आघाडीवरती आहेत. तर मोहोळ या मतदारसंघातून राष्ट्रवादी चंद्र पवार पक्ष गटाचे राजू खरे हे तीन हजार दोनशे तेवीस मतांनी आघाडीवरती आहे. अशा पद्धतीने आपण सोलापूर जिल्ह्यातील विविध मत मतदारसंघाचा आढावा घेणार आहोत घेत आहोत. या live अपडेट्स मध्ये सोलापूरकरांनी आपला सहभाग नोंदवावा व ताज्या फेरीचे आकडे आपण जाणून घ्यावं. आपली उत्सुकता आपल्याला या ठिकाणी बघायला मिळेल, उत्सुकता आपली या ठिकाणी हे मिळेल, तुम्हाला ताजे अपडेट्स ताजे अपडेट्स मिळतील. अशा पद्धतीने या live मध्ये सहभागी व्हावं असं Lokpravah मीडियाच्या वतीने आपल्याला आवाहन करण्यात येत आहे. प्रत्येक फेरी अखेर Lokpravah मीडिया आपल्याशी संवाद साधणार आहे, लाईव्हच्या माध्यमातून आपल्याला ताजे अपडेट देणार आहे. तर आपण यामध्ये सहभागी व्हावं हे आव्हान Lokpravah मीडियाच्या वतीने.